फोन केलं सारखी काय ग पाच सारखी फोन करते हा?
बोल बाई सर
मग आता बोल काय बोलायचं बोलून घे एकटीचा बस तर बस बस तर तू म्हणशील ते करतो खाली बस तर खाली बस वर बस तर वर बस हम्म.
खाली बस ना हा नाही खालीच खालीच खालीच
बस काय म्हणते बोल
ते कुठं?
गेलतो ना मग आलो जाऊन हम्म.
हा का मग काय ध्यान घेणं आहे का नाही तुम्हाला
तो मला मिनटा मिनिटाला देणे येते
हा म्हणून सारखे फोन करता तुम्ही
माझा मी गर्दीमध्ये होतो मित्र होते माहीन
तुम्हाला सांगितलं ना मग फोन करत राहा म्हणून मग पोहोचले का नाही पोहोचले
करीत होतो तिकडे रेंजच गेलती माझी रेंजच उडाली होती डायरेक्ट हा रेंज हा रेंज नव्हती ना
रेंज उडाली होती उडाली होती बस जाऊ दे, माझ्यासाठी का आणलं
हम्म, तुझ्यासाठी आणले नाही मी लय बाई वस्तू आणली हम्म, पण मी बाई वस्तू ना त्या माग जाऊ नको आला त्या माग नाही का तुला घातलं आणि बसलं अटकून
आणलं तेवढं तरी बरं केलं तुम्ही. म्हणजे हा हा निघतच नव्हतं ते
तुला किती वाढू वाढू ते निघा ना म्हणलं आता येते का तू कापून घ्यायची पाहिजे का <laughs> म्हणलं कापल्याशिवाय आलं का होणारच नाही पण मग आता आहे ना आता माझा जोडदार तपास घ्यावा लागेल मला
हा कसं
मी घालीन पण मग ते काढता आलं पाहिजे कारण ते का हं?
हा मग तुम्ही आणतानीच मोठं आणायचं ना आणतानी मोठं आणायचं
अरे नाही नाही म- म- हं?
मापात आणलं का मापात
उलट लहान पाहिजे लहान तेव्हा ते फटक्याने निघाल मग आता नाही
मग आणतायच तुम्ही मापात आणायचं का आणि बरं
तुला रात्र दाखवलं का का रात्री मी बरोबर घालीत
अहो घालता तुम्ही पण मग तुम्हाला काढता नाही येत ना.
आलं काढता आलं काढता रात्र नाही सकाळ पारी काढू
आणि निघलंच नाही मग काय करसाल
घर लावून मध्येच बसू आपण तू काय एवढं लोड घेती थांब मी माझ्या जोडदाराला फोन करून पाहतो
पहिले घालून तर द्या काय काय आणलं तर
अगं, तुला दम घालायचं बाब तुला तुला घालायचं बाब दमच निघत नाही असं मग किती घालू किती काय मला तेच कळत नाही हा
माझी जीवाला ते चुरचूर लागली ना काय आणलं काय आणलं काय आणलं काय आणलं हा
हं? असं आणलंय ना तर तुला खुशीच करीन मध्ये जर घातलं ना हा
हो का हा लय भारी दिसेल का ते
मध्ये घातलं तू इतकी हसीन पोट धर धरून मध्ये जाऊन दे एवढं कधीच मला कोणी घातलं नव्हतं हा, लग्नाच्या आधी सुद्धा कोणी घातलं नव्हतं लग्न झाले सुद्धा कोणी असं घातलं नाही एवढं माझ्या जोडीदाराला फोन करतो
हा का हं, लाव पटकन लाव.
हॅलो
हॅलो
हो मी काय म्हणतो
हा
तुम्ही येते का आमच्या घरा भूत हो आमचं लय मोठं दुखणं आहे हो
काय काय दुख नाही
घालता येतं बरं आम्हाला काढता येत नाही हो त्या माग घातलं अ, तीन दिवस मध्ये अटकून बसलो
हां मग घातलं घालता येतं आणि काढता येत नाही
नाही ना ते लयच अवघड झालं हो पर त्या लावून अहो तुम्ही इथे या बरं आधी इथे या बरं आंब्या खाली बसले माळ्यामध्ये या बरं हा.
हळूहळू काढून घ्यायचं ना हां असं का
तुमची ती गँग आहे ना पत्त्यावरली तेवढी इकडे बरं तुम्ही शहाणे माणसे
हा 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 आहे आम्ही. तिघं च- च- काढा ना मग
अहो त्या लावून शॅम्पू लावून सुद्धा लेगा ना आता काय सांग
निघत
अहो तुम्ही आता आम्हाला कायला बोलू त्या तुम्ही आधी कसं घातलं
हो, आम्ही मग त्याला लावून लावून घातलं आता कसं काय
हां.
मग आता ते तसंच काढा मग
अहो ते लय फिट होतं ना त्याला घालू घालू त्याला लावू लावू घातलं पण ते ले
नाही नाही आता हळूहळू काढून घ्या तसंच घातलं तसं.
नाही नाही आता नाही घालेल घालायचं पण तुम्ही या हा.
हां
घरच्या घरी घालायचं आणि घरच्या घरी काढायचं
थांब ठेवलाय फोन ते अरे घरच्या घरी घालायला काढायला एवढं सोपं नाही मला घालायचं ज्ञान नाही पण काढायचं ज्ञान नाही मी घालायचं लय लय कोर्स करेल
तुम्हाला तेवढंच ज्ञान आहे. कुठं कुठे गेला
लय ठिकाणी लय ठिकाणी मोजवायचे नाही इतक्या ठिकाणी घातलं पण ते काढ काढलेच नाही कापून काढली कापून कापून आता बार ते होऊन गेले बारीक
मग ते काढले कसे आणि आता माझं कसं करता मग
हो आता ते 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 सांगते ना अक्कल ते शहाणे माणसं आहे ना.
हे घरीच काय तुम्ही काल लोकाल बोलता काय ना
पाहुणा त्यांच्या आकले ना कसं काढत घ्यायचे
लोक पाहून घेतील आपलं काढायच्या टायमाला घालायच्या टायमाला
हम्म, जाय ना पाय ना त्याचं
अरे अरे काय चालू आहे
काय बसलोय आम्ही हा
बसले ते काय आता शिरपतचा फोन आला होता असं जे कर नाही त्याच ते म्हणे ते घालायचे निघत नाही न काय त्याचं चालू आहे चालत्या का आता पत्ते लागले तर नंतर खेळू एक तासाने येऊ हा
काय फोन आलता हा. यायला काय घालायचं निघायचं असं करता काय मग आता
सगळा मूड ऑफ केला ते शिरपतरावनी
हा काय त्याचं पाहू ना आता तो आपला मित्रच आहे ना जावं लागेल काय घालायचं आणि काय
शिरपतकडे जायचं काय अहो, त्याला काय अक्कल नाही काय घालायचं आणि काढायचं
मागच्या वेळेस असं घातलं होतं निघता निघत नव्हतं माहिती का
काढायचं हा त्याला म्हणलं तसं घातलं तसं काढतं तो ऐका ना तो म्हणे तुम्ही या इकडं
चला
त्याला सांगायचं ना दोन चार थेंब तेलाचे सोडायचे
सगळं झालं की
शॅम्पू लावायला सांगायचं ना त्याला
असं
सगळं सांगितलं त्याला आता असं करा आपण तिघं चाला
हा
हा
त्याचे काय आहे, तो लय जीवाचा मित्र आहे जावाच लागेल आपल्याला आता डाव मोडून टाकू पात्याचा
बरं बरं चला चला काय हो.
बरं चला नंतर
हा.
पुन्हा आल्यावर पाहू आपण
मग काय चला ते चला
शिरपतराव
घालतात काय करता
अरे तुला ना सगळा दमली जातो पण तुला घालायचा दमच नाही
मला घालून द्या बाई पहिले ते काढायचं बंद पड
अरे मध्ये अटकू मग काय करशील तू
मग आठवू द्या ना काढायचं नाही आपलं
लोक पाहिजे सगळा तमाशा
मला तर शिरपतरावला तर अक्कलच नाही काय घालावं काय काढावं काय
जाऊ दे शेवट तो आपला जोडीदार आहे
सगळा तमाशा पाहते लोक या राम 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 राम
हो राम राम शिरपतराव
हा, राम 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 राम
राम या
बस
राम
राम राम बसा हो बसा
या बस बस बस
जोडीदाराला
हा
काय झाले बाय का
सहकार्याची भावना ठेवा.
हा
एक मा बायकोची लय मोठी समस्या अवघड आहे हं?
काय
तिला लय सारखी म्हणते घाला मागच्या वर्षी एकदा घातलं घातलं ना आठ दिवस अटकून बसलं
हा अरे बाप मग का घातलं तसं निघत नाही का
नाही हो
नाही निघत नाही मग तुम्हाला बनवलं
नाही.
मस्त त्याला लावू लावू मग वरून बुदली ना तेल ओतलं बुदली ना तरी ते बाहेर निघालं
नाही का मग काय हा
काय आलं भाऊने तिला घालायची हौस आणि मला हे घालायचा कटाळा
हा हा बर
त्याच्यामुळे ना तिचं माझं एकटाच मारण्यात चाललंय तुम्ही मिटवा बा, तुम्हाला काय मिटवायचं नाही तर मग आहे ना या
हा
मग आता
घालण्यावरून आहे ना घालण्यावरून आहे ना मीला फारकत सुद्धा द्यायला तयारी
हा.
नाही नाही
बरं आता काय आहे घाला आता तुम्ही
असं नाही करू श्रीपतराव कशाला फारकत करते आता
सोन्यासारखी बायकून काला फारकत देता तुम्ही
नाही बायको तर चांगली पण तिला घालायची लई हौस हो.
बर असू द्या ना मग
मग तुम्ही घालता काय करता आता
बरं मी नाही म्हणलो का ते म्हणजे मी जाऊ का दु- दुसरं कोण घालून जाऊ का?
हा मी एक काम करू घालून घेऊ
हो, एक रातभर तिच्या मागं पळतोय मी पुढं आणि मी माग
हा, मला आहे ना काढता येतं पण घालता येत नाही.
तुम्हाला काढता येतं का
हा
त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे
आणि मला घालता येतं बरं काढता येत नाही हा?
बाब्याकडे जाऊ का बाब्याकडे जाऊ बाब्याकडे
हा? अरे बाब्या का जर गेला ना हा तर तो आला तो तो असं सुजून आणि सुजून
हा
हा
नाही झेंडू बाम लावीन तू झेंडू बाम डायरेक्ट
हा तो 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 सुजूनच आलेला असतो तो बाब्या शेफाने त्याच्या अवतरू नको जाऊ एवढी एवढी शिट्टी पर मोठे मोठे लागा गाड्या लुटून
हा काय घेऊन बसली बाब्या बाब्या
हा.
बाबूराव तुला अवघड काम आहे.
हा
ते त्याच्या अवतरू नको जाऊ
जर बाब्या कॅन्सल तुम्हीच घालून द्या आणि तुम्हीच काय करायचं करा.
हम्म.
नाही मी काढून देतो
अरे घाल
नाही तर मी देऊ का घालून नाही तर मी घालून देतो हे काढून देते
हे बाई काढून देतात
मग तुम्हाला हे च- चांगलं काढता ते ना आज आतापर्यंत तुम्ही किती जणांचे काढले
हा बऱ्याच जणांची काढली
काय
हा का
हा
मग त्यांचं कामच ते
मी लय मी लय जणांचे घातले हा मी घालायच्या बाबतीत एक
हा का त्या माने
हा
नंबर आहे मग.
काय मित्र आहे काढ घाले तुमचे
नाही झालं नाही नाही काढायच्या बाबतीत त्यांचा जोड नाही अशा गावाचे काढ द्यायचे तुम्ही
पंक्तीत कसं आहे वरणा माग भातावाला डाळीवाला उसळीवाला राहताना तसं आम्ही जोड आहे ती
ना हा हम्म.
हम्म
हा का
काय
मी घालितो ते
मस्त जोड तुमची
अहो काढी त्या
काढीते मी घालितो ते काढीते आमचं कामच आहे ते घालायचं आणि काढायचं
मस्तच काम आहे का हो यांचं
हा माझ्याकडे फक्त काढायचं काम.
तुमच्या पण घालून देऊन आणि ते काढून देते
फक्त आहे ना पाहायला राहतो हे कसे गाडी त्याने कसे गाडी त्या हे कसे काय
हम्म हा, मग तुम्ही तेल वाटायचं काम करायचं ना तेवढं.
अय पायल अय डुकरा
त्याला काला मी पाहायचं काम करतोय
हा
जिने दुकान टाकले दुकान डायरेक्ट काढायचं
हा
हे बाई.
दहा बाय दहाची टपरी त्यांची
मग रोजच्या बायात असेल का
हा.
हा रोजच्या येते
आणि आरशामध्ये पाव काढ देते
हम्म.
मनोज जर धरलं
हम्म
हा
तर चिकन करते चिकन एकदम हम्म.
हा का
हा आता चोळून चोळून.
कसं काढून घे त्यांना कसं काढून घे हा
हा
पण द्या ना माझं घालून द्या ना, काढून देते ना.
हम्म?
घ- घालायला मी आहे ना हे काढून देतील ना आणि थोडी तेल ओततील वरून
हा
हा मी
म्हणजे कसं
हा तुम्ही
गुतीन त्याला होती
सोपं जाईल असं.
केलं होता
हम्म
साईडने त्याला ओतलं का थोडं सैल होत
हम्म.
हा.
असं
बरं तुला कसं सैल लागेल का पीठ लागेल
हा
मला थोडस नाही का थोडस मध्यम
मध्यम पाहिजे ना बघा पाहुणे
हम्म.
हा
तुम्ही ज्या डोक्यात उजड घाला घालायला मी येडवाकडे घालतोय
हा.
ते माझ्याकडे आहे ते मापात घाल घालणारे सगळं कर
हा
हा
करतो काढायची सोय करतो
हम्म. तर तुमचा धंदा पण चांगला चालेल ना का काढायचा
हा एकदम काढायचं
अहो लय नाही गिरायक काय सांगायचं
नाही
लय गिऱ्हाईक.
काय आम्हाला चहा प्यायला फुरसत नाही राहत
गिऱ्हाईक त्यानं का लय हा नाही नाही. चहा प्यायला वेळ नाही तुम्हाला
नाही नाही
अहो मी टपरी पशी बाहेर बसेल
तो बाब्या नाही का बाब्या तो बाब्या तो त्या बाजू जागा
हा
नाही नाही मीच काढलं ते
त्याच्या जंगाटच गुतलं होतं का
हा यायनीच काढले
हा मीच काढलं ते
लय बाईक आगली ती मोठ्या ना
हा, मला माहित झालं ते
हो
हम्म.
अरे जा काढलं ना बायना जे बाजू मेटा खाली टाकला
हा.
हा
डायरेक्ट जी बाहेर एवढी काढली काढे बाप त्याला जोडले
हा.
नाही नाही लगेच मोकळी झाली ती.
हा
हा, मग ते देते ना काढून आपलं आटपल्या.
अरे काढायला पण तुझ्या बोर्ड नको जाऊ त्यानं.
जर एकदा हातात आला जर वाढायला लागला ना तर तू जी पालती पडीन तू तू आपण नाही एकदा
सोडित नाही का ते?
नाही
पकडलं सोडून नाही फार रक्त निघ असतो का ना पण तो सोडित नाही
हा काढूनच घेईन
तेवढा जोर दिसते त्यांच्यात
नाही, जोड
हम्म
एकदा
कोर्स करले कोर्स करले कोर्स
गावात नाही नादी लागते मग.
नाही नाही
हे दिसायला असे दिसते तुला वाटतं पण जर पकड जर टाकली ना पकड काय त्यांची सुटत नाही हातात
हम्म. हम्म. हा
हा ते काढतो काढतो ब- बायांचं सुद्धा काढित होतो
हा
आपण तुम्ही घाला तर
हम्म?
घालायला आहे ना मी
हे बघ तू क- मी आहे ना ते नवरा
आपण
हा मानावर आहे ना
हं.
मी घालून देतो ना म्हणजे काढतील ना नंतर म्हणजे कसं मग
नाही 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 नाही, तुम्ही घाला मी काढितो
भाऊ त्यांनाच घालू दे
असं करताय का
ऐ बरं जाऊ दे मला आता नका घालू हा पाहुणा घाला हुशारी
आपण गमत पाहू
अ, तुम्ही नवरा ना तुम्हीच घाला ना
यायला परत पण मग मध्ये गेलं बाहेर नाही आलं मग काय करायचं
मग पा कोण घालते आणि कोण काढते पा
मग मी काढितो ना
काढा एक नंबर
हम्म.
घ- घालू का मग
हा घाला
हा घाला घाला तुम्हीच घाला
घाला घाला
हा बाडूच्याला जाऊन घरात घरात
अहो अडचण घाला
इथं आमच्या पुढे नाही घाला अहो आ- आमच्या देखत ना घालू
नाही घरात जा ना तुम्ही घालायला
अ- अहो तुमच्या जास्त घालतो आणि
हा
नाही नाही हो.
आणि तुम्ही आमच्या जास्त लगेच काढा
नाही नाही काढितो मी पण ते घालायला तुम्ही आमच्या समोर
हा.
हो
नका घालू नाही नाही.
अहो नाही हो
हो
तुमच्या रूम मध्ये जावा तुम्ही
आम्हाला इ- आम्हाला बाहेर जाऊ द्या नाही निघलं तर आम्ही येतो मधी.
अहो मध्ये अहो पाहुणे जर हो हो गारा जर एक
तुम्ही घालून द्या
अहो
गारा जर एकांटी जर असली ना आज एकटे जर गारा जर असली ना अशी गागून उठती
हा
हा.
माणसामध्ये तरी कमी गागन लाजन ती माणसात लाजन गागणार नाही
नाही नाही. आ- माणसं नाही नाही घालायला आहे ना हा
पण आम्हाला लाज वाटत ना
अहो तुमची काय लाज तुमचं वय झालं आता
नाही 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 आमच्या समोर नका घालू
आणि तू त्याचं काय लाज एवढी काय
त्यांना सांगा बरं काय घालायचं एकदा सांगा
घालू नका आमच्या समोर
अहो, लगेच तुमच्या देखता घालतो म्हणजे काढायचं काम तुम्ही करा
काय नाही शिरपतराव
का
हं.
तुम्ही एकदाच घालून टाका पो हा.
ऐ, कर का पुढे चल धर जमा
पुढचं काय असेल ते पाहू आपण
ये हे घालायचे का हा, ती आहे मी म्हणलं काय
हा मग ये.
अहो
घालायची मग काय आहे?
हा बाय मला घालता येते पण ते काढता येत नाही
हा नाही नाही हा हा नाही नाही काढायला आपण एका मिनिटात काढू
अहो काहीतरी तेल गिल लावा ना त्या. आह.
करू नको करू नको करू नको हा गेलं बा
अहो, हळूहळू.
आपल्याला वाटतं बोलतात काही गायचं
हा
हा ना
जबा
हा
हे तर बोलतात.
पाहुणे मध्ये जाते मध्ये बाहेर येत नाही
हे बा. नाही नाही मी काढितो ना
आता हे काढतील ना
हे काढायला
पा मग हात किती सुजला पा बरं
बरं मी काय म्हणतो आता सध्या क- तुला अडचण नाही ना राम राम
नाही
अ, आम्हाला वाटलं दुसरं काही आहे.
काय आहे? हा
हो अहो हे मला घालता तेव्हा बाहेर निघा ना
ये ये काय ये किरकोळ आहे
हे निघत नाही मागच्या टायमाला हेच असं फसलं
काय
मग आम्हाला सांगायचं ना
होतं.
काय
अहो एकदा आहे ना
आधी.
मग एवढ्या करता आम्हाला बोलावलं काय
हो एकदा एक- एकदा कापून काढलं
याला चांगला डाव चालू होता.
हा
हा
तुमच्या मत काय काय कुत्र्यावणी कामात आहे काय अहो तसं नाही ना ये ये भानगड होती
हा नाही नाही आम्ही
काय माहिती
आला मी मी किती मूड
लय अर्जंट आलो ना
हा
मी किती मूडवर आलो होतो तुम्ही काय सांगायचं
मग
मुडवर
ना आधीच
मग
ए मुडवर काय आलं ते
मग
बरं झालं येताना लाकूड आणलं दिली मध्ये हाणायला
अहो आम्ही खेळायच्या मूड मध्ये होतो
हा?
मग
लय ना आमची रमी गेम असाच बऱ्याच चालला होता आणि काय तेवढा तुमचा फोन आला
मग आम्ही जबरदस्त चांगला खेळत होतो ये म्हणे आज.
आम्हाला वाटलं काही दुसरं आहे का
मला वाटलं काही विशेष आहे बुवा तो
आम्ही पागल आहो तुझ्या समोर काय
मग
झालाच पाहिजे.
घालायला
विषयच आहे ना ते गावकडे का पाहिल अ?
ते घालत राहिलं असतं आम्ही.
अय यांना का बोलावलं माहिती का त्यांचं दुकान आहे घरी
घातलं असतं ना मी काढलं असतं
हम्म.
हा.
काढायचं
अं, बांगड्याचं
हा
बांगड्या बांगड्या
बांगड्याचं त्याच्यामुळे ना ते क- काढीत आहे बिन
मग हे घालून काय देतात यांचं घाल
हा
वर चढीत ना खाली उतरीत
थांबा.
हा
यांचं बांगडा दुकान मग यांचं घालायचं काय
माझे जोडीदार आहे ते मी कामाला आहे त्यांच्याकडे
ए ते कायम घालतात कायम घालतात रोज घालतात
हा
हम्म
हो
रोज उठले रोज उठले ना
ते राहते आपल्या दुकानात बसेल राहते ती.
हम्म
रोज उठले ना सात आठ बायांना घालते ती
हा
हा
हा का
मग
जिचा जिचा नाही नाही.
आणि गिरायक तेच पाहून आणते यांच्या दुकानात
हलक्या हाती ना तिने पंचवीस बाया ठेवली ग- घालायला
हा पंचवीस
पंचवीस
हो
हातामध्ये किटली घेतली का का बाईला हाक मारली का बाईला किती ती ते
हा
बघ बघू ना घेऊन येत बघू ना घेऊन
बायाला दूध घालतात दूध
दूध
येत हा
दूध घालतात दूध
म्हणजे
दूध घालते ते
अगं सकाळी बाहेर दूध नाही का आणत्या करू
हा हा हा
चहाला
मग येतो घालायचं
चहाला चहाला
हा
हे घालायचं काम करते दूध घालतात दूध
ये घाली त्या
हा का
हम्म
बाया पातीला घेऊन येते
मग हे काय आपलं दूध घालतो ते काय
हा आता तुम्ही सध्या कि- किती बाहेर ठेवली
हा.
आता पंचवीस होत्या पण हे धरले असते सव्वीस झाले असते
नाही नाही मी मोकळी नाही
हा.
नाही नाही घालायचं सांगतो बुवा असं
हा.
दूध दूध
दूध घालायला म्हणतो बुवा असं
नाही घातलं मग नवऱ्याने
नाही तुला घालायचं असं नाही मी मी काय म्हणतो, एक काम करा
नाही. आता हा.
हम्म.
काय असं ना आम्हाला बी ते अर्धा टाकून
चालेल उद्या पण देत टाकून
हम्म.
अर्धा ना का एक
हा
सवत बरं मग मग आमच्या बायकोला टाकून द्यायचा
हा
चालेल
मी असू नसू हा
घालायचं
बायकोला घालून देत जाऊ चालेल
मग घालून द्यायचा हा? आणि प- समजा ते ते दार बंद असेल, मागून येऊन घालून द्यायचा
चालेल मग पुढच्या दाराने बंद असलं तर मागच्या दाराने घालतो
हम्म. मागून घालायचं
हा मागून घाला
हा बरोबर आहे पुढून जर दरवाजा बंद असला तर मागच्या दारात जायचं
हा नाही बरोबर पैशाचं काय पैशाचं
हा महिन्याला
पैसे तुम्हाला महिन्यात पेमेंट भेटेल
महिन्याला
चालेल चालेल ठीक आहे.
बरं एक काम करा बरं आता बरी झाली योगाची गाठ झाली यांना समजून सांगा
हां
हम्म.
पाय महिने जाऊ तू पुढे एक रुपया जाणार नाही पर मग घालायला विसरू नका
चालेल नाही बिंदास घालून देईल मी डायरेक्ट हम्म
रोज सकाळी हा?
दिल्ली दिल्ली
पण उठताना सकाळी घालायची वेळेस आठ वाजता
हा, आठ वाजता येतं
दोन्ही टायमाचं पाहिजे का एकाच टायमात
नाही एकच टायमाच
एक
संध्याकाळचं नाही त्याच्यामुळं
ना लय बोर झालो आता आम्ही चहा बी पितो आता तिकडे हाटेलीत जातो हा.
नाही थांबा चहा करते
काय पाहुणे आले तर ते पाहुणे हातात
हा.
काय
ते त्याला सांग ना लसीची दे ना हा
हा आण- हा बस मी आणते
बर नाही नाही लक्ष नका नाही नाही
हं. का
मग चहा आणू का
नाही. लक्ष ना त्रास होतो मला
यांना ऍसिड
अहो चहा आणते ना
नाही नाही लक्ष नका
यांना ऍसिडिटी होती
बर
आम्हाला कोरा चहा लागतो
कोराच्या
मग चहा आणते बसा
हम्म.
बरं झालं पाहुणे
हा
हा.
आले तुम्ही सहकार्य केलं बघा.
आयला आम्ही आमच्या इकडे लय ना डिचमूड झाला तिकडे मला वाटलं काही वेगळं आहे
नाही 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 तू
आम्ही लय लय मोठ्या आशेने आलो होतो पण काय आता जाऊ द्या
का चला
काय शिरपतराव
तुमच्या मनात का यांचं का कुत्र्याने अटकत आहे का
हा
नाही ना.
अहो, तसं काही नाही आमचं
कसं आहे शिरपतराव तुमचा फोन आला ना दोस्त आहे
ए
हा नाही फोन ला मग
आम्ही कळकळीने फोन आलाय ये म्हणे चला त्याच्यामुळं आम्ही
आम्ही
ए चला
सुद्धा आलो
हो
बरं या मग
जाऊ द्या भाऊ.
पाहुणे तुमच्या देखता घातलं का नाही आता ती म्हणजे मला आठ दिवस मध्ये ठेवायची मग ठेव मग आले अडचण तर येतो तुम्हाला घेऊन
हो हो बरोबर हा
हा
चालेल चालेल चालेल
येऊ का मग
ते का हा या.
हा कवाय फोन करा.
हा चला चला
चालेल वहिनी येऊ का?
हा या
चला चला
काय मित्र आहे दुसरं काढायचं म्हणजे दुसरं काढायचं
मग त्यांना काय माहिती काय घालायचं काय काढायचं ते तुम्हाला
मग तुम्हाला म्हणलं होतं त्याला बोललो का घरीच घाला म्हणून आता गेलं ना
हं? पण नाही निघालं म्हणजे परत तू कागद बस
मग मग आपण लगेच काढायचं होतं का
पण तू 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 या- त्या दिवशी घातलं लगेच मग पाच मिनिटामध्ये लगेच काढा लगेच काढा लगेच काढा अं, चालेल का?
चला घरी.